श्री स्वामी समर्थ. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मंडळी, चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे आणि चातुर्मास म्हणजेच आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशी ह्या हा चार महिन्याचा काळ जो आहे हा श्रीहरी विष्णूला समर्पित असतो. आणि ह्या चार महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूची जेवढी सेवा होईल, जेवढा नामस्मरण कर आपण करू शकतो, जेवढे चांगले कर्म करू शकतो, तेवढे चांगले फळ आपल्याला मिळत असतात. या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे तुम्हाला की चार महिन्यामध्ये आपण कमीत कमी फक्त हे दहा नियम केले आणि पाच उपाय सांगणार आहे. तुम्ही हे अवश्य पाच उपाय जर केले तर याचे आपल्याला किती फायदे आहेत. या चातुर्मासमध्ये, चातुर्मास म्हणजे याच्यामध्ये बरेच लोक खूप कडक कडक नियम पाळतात. तर या चातुर्मासामध्ये महत्त्वाचे मी असे पाच उपाय सांगणार आहे आणि हे पाच उपाय प्रत्येक व्यक्तीनं जीवनामध्ये या चार महिन्यामध्ये करून पाहावं, त्याचं जीवन सफल होईल आणि त्याच्यासारखं भाग्यशाली कोणीही नसणार. काहीच नाही जमलं तर चातुर्मासामध्ये हे पाच उपाय अवश्य करावे. चला तर मग सुरुवात करूया. असे महत्त्वाचे कोणते पाच उपाय आहेत? तसे तर नित्यनियम भरपूर आहेत. चातुर्मास म्हणजेच आता सहा जुलै सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार, आषाढी एकादशी, देवशयनी एकादशीचा हा दिवस आहे आणि या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. तर चातुर्मासाची सुरुवात झाली तर या दिवसापासून बरेच लोक शक्यतो थोडीशी ही माहिती देते तुम्हाला की काय करायला नाही पाहिजेत आणि काय करायला पाहिजेत. मी एक व्हिडिओ टाकला, खूप छान प्रतिसाद मला मिळाला. तर परत एक व्हिडिओ बनवला की चार महिन्यामध्ये आपण फक्त हे पाच उपाय केले तर त्यांनी आपलं आव आयुष्य आणि आपलं जीवन बदलून जातं. शक्यतो चातुर्मासामध्ये अशा बऱ्याच महिला आहेत की चार महिन्याचा उपवास करतात. बरेच लोक चप्पलचा त्याग करतात, बिना चप्पलचं चार महिने राहतात. बरेच लोक एक धान्य खातात. कोण आता गहू, तुम्ही चपाती खात असेल तर गहू एक धान्य झालं, तर कडधान्य गहूच्या व्यतिरिक्त तुम्ही तांदूळ, कुठल्याही प्रकारचं चणे, मूग, मटकी, कुठल्याही प्रकारचं दुसरं धान्य खाऊ शकत नाही. पालेभाज्या खाऊ शकणार आणि चपाती खाऊ शकणार, दुसरं धान्य खाऊ शकत नाही. त्याला म्हणजे नित्यनियम आणि त्याग केलेला म्हणजे आपण कुठला तरी आता देव निंद्रेमध्ये चार महिन्यासाठी जातात आणि हे खूप सप्तऋषी जे आहेत, सप्तऋषींनी जेव्हा श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता आणि नरसिंहाचा अवतार घेतला होता हिरण्यकश्यपचा वध करण्यासाठी, आणि त्या ज्यांनी जेव्हा त्याचा अवतार घेतला, श्रीहरी विष्णूंनी अवतार घेतला आणि वध करून केल्यानंतर हे नरसिंह अवतारामधून श्रीहरी विष्णू लवकर म्हणजे या सामान्य रूपामध्ये लवकर न येण्यामुळे बरंच म्हणजे पृथ्वीचं नुकसान होत होतं, समस्त संसाराचं नुकसान होत होतं. म्हणून या सगळ्या लोकांना म्हणजे चिंता लागलेली, देवदेवतांना चिंता लागलेली. तेव्हा सप्तऋषींनी श्रीहरी विष्णूला हा श्राप दिला होता की म्हणजे चार महिने हे जेव्हा निंद्रेमध्ये जातात ना, तर ह्या श्रापाचं हे कारण आहे. आणि म्हणे म्हणजे हे हा नियम आहे, प्रकृतीचा नियम आहे. म्हणून हे श्री हरी विष्णू चार महिन्यासाठी निंद्रेत जातात आणि चार महिन्यासाठी श्री हरी विष्णूची आपल्याला सेवा करायची. आणि ही सेवा केल्यानंतर आपल्या भाग्यामध्ये, आपल्या नशिबामध्ये काय काय बदल होतात हे स्वतः तुम्ही अनुमा अनुभव घेऊ शकता. कारण ही कथेनुसार, स्तोत्रानुसार कुठल्याही ग्रंथामध्ये आपल्याला श्री हरी विष्णूची जे कुठली माहिती असेल, कुठलाही ग्रंथ असेल तर त्याच्यानुसार ही शॉर्टकटमध्ये जेवढी आठवली तेवढी मी माहिती सांगितली. खूप सुंदर सुंदर कथा आहेत, पुराणिक कथा, पण एवढी वेळेवर मला आठवलं नाही. जेवढे शब्द आठवले तेवढे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. श्रावण महिना चातुर्मासामध्ये हा हा चार महिन्याचा जो काळ आहे तर हा ह्या काळामध्ये जेवढं होईल तेवढं आपण शक्यतो नष्ट काय काय करायचं, त्याग कशा कशाचा करायचा तुम्ही करत असाल तर म्हणजे बऱ्याच महिला काय करतात, धरणे आणि पारणे म्हणजे चार महिन्याचा हा उपवास करतात. हे व्रत आहे. हे व्रत कसं आहे, तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा पहा पाहत असाल तेव्हापासून पण तुम्ही सुरुवात करू शकता जर तुम्हाला माहिती नसेल तर. शक्यतो पन्नास टक्के महिला अशा आहेत की धरणे आणि प पारणे हे व्रत करतात. धरणे आणि पारणे हे व्रत म्हणजे काय, म्हणजे एक दिवस उपवास करतात आणि एक दिवस पारणं. आपण एकादशी करतो, एकादशीचा उपवास धरला का नाही दुसऱ्या दिवशी पारणे सोडतो. तसं एक दिवस उपवास एक दिवस सोडणं, एक दिवस उपवास एक दिवस सोडणं, हा चार महिन्याचा महिला उपवास करतात. बऱ्याच महिला अशा आहेत की एकच टाईम जेवतात आणि बरेच लोक असे आहेत की चार महिने फक्त फराळाचं एक टाईम किंवा दोन टाईम फराळाचं किंवा फळं खातात आणि एक टाईम फराळाचं करतात. हा म्हणतात नित्यनेम. बरेच लोक असे सुद्धा म्हणजे चार महिन्यामध्ये सेवा करतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना वैकुंठ प्राप्त होतो, त्यांना अनेक जन्माच्या पापातून त्यांची मुक्ती होते, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग राहत नाही, त्यांचं कधीच म्हणजे जे रोजचं संतुलन आहे ते कधीही बिघडत नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही, ते सर्व बंधनातून मुक्त झालेले असतात. हे एवढं चार महिन्याच्या काळामध्ये जेवढी आपण सेवा करू त्याचं आठ म्हणजे दुपटीनं आपल्याला फळ मिळत असतं. अशा अनेक हे आहेत, म्हणजे शक्यतो चातुर्मासमध्ये ब्रह्मचर्य पाळणं खूप गरजेचं आहे. शक्यतो चार महिने पलंगावर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही, जमिनीवर झोपायचं आहे. चार महिन्यामध्ये एक धान्य खायचं आहे. आपलं आरोग्य साथ देत असेल, तब्येत साथ देत असेल तर उपवास करायचा आहे. असे बरेच नियम आहेत. तर आपण जे काही करू शकाल तसा एक तरी नियम अवश्य पाळावा. मी व्हिडिओ टाकलेला आहे की तुम्ही सोपे सोपे नियम सांगितलेले आहेत, तुम्ही तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चातुर्मासामध्ये महत्त्वाचे मी दहा उपाय सांगणार आहे, त्याच्यातून तुम्हाला पाच उपाय तर अवश्य करायचे आहे.
न विसरता आपल्याला चातुर्मासामध्ये जसं जमल तसं दररोज जमलं तर खूप छान आणि नाही जमलं तर जसं जमल तसं पाच वेळा तुम्हाला करायचं आहे. पहिला उपाय चातुर्मासामध्ये जो व्यक्ती करेल त्याच्या जीवनाचं खरंच सार्थक झाल्याशिवाय जीवन भाग्य उजळेल त्याचं. पहिला उपाय चातुर्मासामध्ये होईल तिथपर्यंत अन्नदान करावं. अन्नदान म्हणजे एखादा गरीब व्यक्ती आहे, त्याला खायचे पण वांदे आहेत, त्यांना थोडं राशन भरून द्या. त्यांच्या घरी जाऊन अचानक त्यांना जे तुमची परिस्थिती आहे त्याच्यानुसार तुम्ही त्यांना अन्नदान करा. हे एक महत्त्वाचा उपाय झाला. दुसरं, वस्त्रदान करा. एखादा गरीब व्यक्ती आहे, त्याच्या अंगावर फाटलेले वस्त्र आहेत, तुम्ही त्याला कपडे नवीन घ्या चातुर्मासामध्ये, त्याला ते वस्त्रदान करा. तिसरं, पक्ष्यांना, गाईला हो, पक्षी हो, कुठलाही पर पक्षी असू दे, त्यांना चारा, त्यांना घास भरवा, त्यांना चारा चाऊ चा चारू घाला. कारण चार महिन्यामध्ये दररोज केलं तर खूप चांगलं. ही इतकी पवित्र आणि इतकी चांगली सेवा आहे. पहिलं तुम्हाला सांगितलेलं आहे की अन्नदान, दुसरं सांगितलेलं आहे वस्त्रदान, तिसरं सांगितलेलं आहे पक्षाला खाऊ घालायचं आहे. आता चौथा महत्त्वाचा उपाय हा आहे आश्रम. म्हणजे कुठल्याही एखाद्या धार्मिक ठिकाणी जाऊन, एखाद्या आश्रमामध्ये जाऊन, एखाद्या मोठ्या एखाद्या धार्मिक मंदिरामध्ये जाऊन पाच, दहा, दोन, तीन, पा सात दिवसाची सेवा करा. ही सेवा जी आहे तर ही सेवा आपल्याला अखंड मोक्ष प्राप्त आणि अनेक जन्माचे आपल्याच्यानी जे चुका झाल्या, जे पाप झालेले आहेत त्याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी सहकार्य करते. म्हणून कुठल्या पण एखाद्या धार्मिक ठिकाणी जाऊन सेवा करा. ह्या चार उपाय सांगितले. पाचवा उपाय सावली सेवा. आता सावली सेवा म्हणजे काय? चार महिन्यामध्ये कुठल्याही शनिवारी आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं. मोहरीचं तेल एका वाटीमध्ये घ्यायचं. घरामध्ये एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये मोहरी मोहरीचं तेल टाकायचं आणि ते तेल टाकल्यानंतर ते स्थिर झालं की त्याच्यामध्ये आप त्या तेलामध्ये आपल्याला बघायचं आणि त्या तेलामध्ये बघल्या आपली सावली त्या तेलामध्ये दिसू द्यायची. आणि ते तेल वाटी वाटी घेऊन ते ज्या भांड्यामध्ये तुम्ही तेल घेतलेलं आहे ते भांड्यातलं तेल त्या भांड्यासह कुठल्याही शनी मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन भांड्यासहित ते आपल्याला अर्पण करायचं आहे. ते भांडं घरी नाही आणायचं. हा एक उपाय सांगितलेला आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय हा आहे, ज्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, सतत वादिवाद होत असतील, म्हणजे दसबरकता राहत नसेल, कुठलाही प्रकारचा पैसा प टिकत नसेल, भरपूर आहे घरामध्ये पण त्याला चिंता आहे, त्याला शांत झोप नाही आहे, त्या व्यक्तीला मनस्थिती त्याची स्थिर नाही आहे, त्या व्यक्तींनी दररोज आपल्या घरामध्ये वेळ मिळाला तर, आणि जर नसेल वेळ तर दर गुरुवारी न विसरता अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार आणि शुक्रवार या चार दिवसामध्ये चार महिन्यामध्ये एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं. विष्णूला प्रिय हळदी, चंदन खूप प्रिय आहे, पिवळा रंगच विष्णूला खूप प्रिय आहे.
तर आपल्याला सर्व प्रकारातून मुक्तता मिळण्यासाठी एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, एका ग्लासामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक चमचाभर हळद घ्यायची आणि हळद मिक्स करायची आणि ते पाणी सायंकाळच्या वेळेस आपल्या दरवाजाच्या बाहेर असं शिंपडायचं आहे. न विसरता हे दररोज करून पहा. आपल्या घरामध्ये जेवढी नकारात्मक आहे म्हणजे वादिवाद होणं, आपल्याला चिंता असणं, टेन्शन असेल, कुठल्याही कामामध्ये यश येत नसेल, आपली आपली मनस्थिती जागेवर नसेल, आपल्याला रात्री झोप लागत नसेल, चिंता आपल्याला खाऊन टाकत असेल, तर ही एका ग्लासामध्ये हळदी टाकून हे दररोज सायंकाळी पाणी टाका किंवा मग हे ठराविक दिवसामध्ये टाकलं तरी पण चालेल, पण दररोज टाकलं तर खूप कमी वेळामध्ये तुम्हाला याचं शीघ्र फळ मिळेल. तर ग्लासामध्ये हळद टाकून दररोज दारामध्ये आपल्या पाणी शिंपडायचं आहे. हा सहावा उपाय सांगितलेला आहे. सातवा उपाय हा आहे की दररोज तुळशीच्या समोर आपल्याला हळदीचं पाणी शिंपडून दररोज हळदीनं स्वास्तिक काढायची किंवा साध्या कपड्यांना पुसून घ्या आणि दररोज हळदीनी स्वास्तिक काढा. तुळशी मातेला दररोज जल अर्पण करा. तुळशी मातेला जल अर्पण करताना दररोज पाणी जेव्हा तुळशीला तुम्ही अर्पण करणार तेव्हा तो आपल्याला सकाळी ओम नमो नारायणा म्हणून तुळशीचा ओम नमो नारायणा म्हणूनच आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि ही सेवा करायची आहे. त्या घरामध्ये तुळशी माता जे घराचं जे दैविक म्हणजे रक्षण करते आपल्या, त्या घरामध्ये कुठल्याही संकट, कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. तुळशी मातेला दररोज न विसरता चार महिने आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही माहिती सांगितलेली आहे. ही सेवा खूप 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 प्रभावी सेवा आहे. दररोज जर आपल्याला नाही जमलं तर महत्त्वाच्या शुभ दिवशी गुरुवार असो, शुक्रवार असो, मंगळवार असो, पौर्णिमा असो, अमावस्या असो, हळदीचं लेपन चौकटीला या चार दिवसामध्ये न विसरता करा. दरवाजावर ओम आणि स्वास्तिक, स्वास्तिक हे शुभ्रतेचं प्रतीक आहे आणि हे शुभ्रतेचं प्रतीक जे आहे, जिथं नकारात्मक आहे तिथं शुभ्रता असायलाच पाहिजेत, सकारात्मक असायलाच पाहिजे. दररोज नाही जमलं तर मग ठराविक दिवशी स्वास्तिक आपल्या घरावर काढा. तुळशी मातेची ज्या घरामध्ये पूजा होते त्या घरामध्ये कधीच कशाचीही कमी पडत नाही. चार महिन्यामध्ये आपल्या कुलदेवताचा घरातल्या घरात चार महिन्यातून जसा वेळ मिळेल तसा ठराविक दिवशी अभिषेक करून माता लक्ष्मीचं कुंकुमार्चन करून अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माता राणीची सेवा ही जी आहे तर ही कुंकुमार्चन करून घरामध्ये घरातल्या घरात सेवा करून तुम्हाला याचं अनेक पुण्य मिळतात. म्हणून ही हा एक तुम्ही उपाय करू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुळशी मातेला तुम्हाला साधा पाण्याने जर तुम्हाला दररोज तुम्ही साधा पाणी तुळशीला अर्पण करत असाल तर नित्यनियमाने तुम्हाला हे उपाय करायचा असेल, कोणत्याही प्रकारचं आपल्याला दुःखातून सुटका करायची असेल तर चातुर्मासामध्ये तुम्हाला एका तांब्यामध्ये लोट्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि त्या हळदीच्या पाण्यानं विष्णूला प्रिय असलेल्या हळदीच्या पाण्यानं तुळशीचा अभिषेक करायचा. हे दररोज तुम्ही सेवा केल्यानंतर बघा तुम्हाला चुटकीमध्ये काय तुमच्या जीवनामध्ये चमत्कार होतील. ही सत्य गोष्ट आहे. हे उपाय छोटे छोटे सांगितलेले आहेत आणि हे शीघ्र फल देणारे आहेत. आणि हे चातुर्मासामध्ये आपल्याला जेवढ्या होतील तेवढ्या ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. चातुर्मासामध्ये ज्या घरामध्ये दोन टाईम विष्णू सहस्रनामाचं पठण होतं, जेवढ्या अवतरण्या म्हणजे आपण जेवढं आपण ही सेवा करून विष्णूच्या चरणी आपण रुजू करतो तेवढं आपली नकारात्मकता नष्ट होते. जेवढे आपले पाप आहेत ते नष्ट होतात. आपल्या मनामध्ये जे नको ते विचार आहेत त्याची नष्टता होती. चार महिन्यामध्ये खोटं बोलणं टाळावं. चार महिन्यामध्ये शक्यतो शांतता ठेवावी. चार महिन्यामध्ये जेवढं होईल तेवढं मौन, मौनचा उपवास कोणीच करत नाही. उपवास लाख प्रकारचे आपण करतो, पण मौन जो जो व्यक्ती मौन धरून उपवास करतो म्हणजे आज रात्री झोपताना आपण म्हणजे झोपतो तेव्हापासून तर उद्या रा परवाला सकाळी आपल्याला दिवसभर बोलायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सकाळी पण बोलायचं नाही. आज रात्री झोपताना झोपलो तर उद्या दिवसभर झोपेतून उठोस तर परवाचा दिवस उगेपर्यंत बोलायचं नाही, त्याला मौन उपास आहे. त्याच्यामुळे आपल्या कुठल्याही प्रकारची आपल्या शरीरामध्ये बिमारी आजार असेल तर या मौन उपासाने शंभर टक्के त्याच्यातून तुमची मुक्तता होईल. असा कोणता दिवस आहे की आपण आज एकही शब्द बोललो नाही? असे बरेच शब्द आपल्या तोंडातून जातात, पण त्याच्यातून असा एखादा शब्द असतो की तो अपशब्द इतका भयंकर असतो की ते, ते खूप काही आपलं वाईट करून जातो, पण आपलं त्याच्यावर लक्ष नसतो. म्हणून चातुर्मासामध्ये कोणत्याही प्रकारचा गुरुवार असो, तुम्ही ज्या आराध्याला मानता त्याचा एक तरी मौन उपवास करा किंवा पाच उपवास करा. चार महिन्यामध्ये पाच उपवास तुम्ही अवश्य आणि खूप साध्या सोप्या पद्धतीनं करू शकता. कोणताही गुरुवार करू शकता तुम्ही, शुक्रवार करू शकता, मंगळवार करू शकता, शनिवार करू शकता. कुठलाही तुम्हाला जो तुम्ही मानता ज्या देवाला, जे तुमचे आराध्य आहे त्याचा पण मौन उपवास. मौन म्हणजे दिवसभर आपल्याला बोलायचं नाही. आता आज रात्री आपण झोपलो तर परवाला सकाळपर्यंत आपल्याला अजिबात बोलायचं नाही, किंवा दुसऱ्या दिवशी रात्री बा आज रात्री झोपलो आपण तर दुसऱ्या दिवशी बाराच्या नंतर तुम्ही बोलू शकता. त्याला मौन उपवास तुम्ही अवश्य करू शकता. अशा बऱ्याच सेवा आहेत, तर त्यापैकी हे चातुर्मासामध्ये मी तुम्हाला पाच ते सात उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने आपलं काय होते, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारची आपल्याकडे संपत्ती नसेल तर शंभर टक्के आपल्याला संपत्ती मिळते. कोणत्याही प्रकारचे आपल्याकडे पैसा टिकत नसेल तर पैसा टिकतो. आपल्या शांतता खूप गरजेची असते, म्हणून आपल्याला शांतता मिळते, प्रसन्नता मिळते. कोणत्याही प्रकारचे आपल्याला कष्ट, कठीण परिस्थिती आपली असेल त्याच्यातून आपल्याला मुक्तता मिळते. असे बरेच लाभ आहेत, खूप फायदे आहेत आणि असे फ-, सांगायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. म्हणून तुम्ही स्वतः अनुभव घ्या, ह्या सेवा करा आणि स्वतः त्याचा फायदा घ्या. स्वतः अनुभव घेऊन मग तुम्ही मनातल्या मनात विचार करा की ह्या सेवा केला म्हणून आपल्याला फायदा झाला. तर इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर सर्वांना ओम नमो नारायणा. कमेंट करायला विसरू नका, एक सेकंड लागतो. लाईक करायला विसरू नका, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबा थांबूया. ओम नमो नारायणा.